Maharashtra च्या मातीतील अस्सल मर्दानी खेळ म्हणजे कुस्ती आणि याच कुस्तीतील महाराष्ट्र केसरी म्हणजे या लाल मातीचा विजेता ठरवणारा कुस्तीचा महाकुंभच जणू. महाराष्ट्र केसरीचा किताब म्हणजे Maharashtra तल्या मातीतल्या पैलवानांसाठी अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट. अहिल्यानगरच्या दिवंगत बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरीत भरलेल्या कुस्तीच्या महाकुंभात गेले 4 दिवस माती आणि गादी विभागातल्या वेगवेगळ्या गटातल्या कुस्त्यांचा थरार Maharashtra च्या कुस्तीप्रेमींनी अनुभवला. परंतु या स्पर्धेच्या अंतिम फेरीचा दिवस गाजणार याची सर्वत्र चर्चा सुरू होती. त्याप्रमाणे शेवटचा दिवस गाजला, पण तो कुस्तीमुळे नव्हे तर वादांमुळे. महाराष्ट्र केसरीच्या मैदानात नेमकं काय घडलं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या फायनलचा दिवस गाजला तो 2 वादग्रस्त लढतींमुळे. यातील पहिली लढत महाराष्ट्र केसरी किताबाची, तर दुसरी गादी विभागातील अंतिम लढत. गादी विभागातली अंतिम लढत ही डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या Shivraj Rakshe आणि पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात झाली. तर माती विभागातून विजेता ठरलेल्या सोलापूरच्या महेंद्र गायकवाड आणि गादी विभागाचा विजेता पृथ्वीराज मोहोळ यांच्यात अखेरची किताबाची लढत झाली. अंतिम स्पर्धेतील दोघेही स्पर्धक तुल्यबळ असल्यानं चुरशीची लढत पाहायला मिळणार होती. चितपट न होता 2-1 गुणांच्या फरकानं पृथ्वीराज मोहोळनं ही किताबी लढत जिंकत महाराष्ट्र केसरी किताब पटकावला. अंतिम लढतीला सुरुवात झाली तेव्हाच पृथ्वीराज आणि महेंद्र दोघेही सुरुवातीला एकमेकांचा कस पाहणार हे अपेक्षित होतं. मात्र या प्रयत्नात नकारात्मक कुस्ती केल्यानं महेंद्रला पंचांनी ताकीद दिली. त्यानंतर नियमानुसार 30 सेकंदात महेंद्र गुण मिळवण्यात अपयशी ठरल्यानं पृथ्वीराजला 1 गुण आयता मिळाला. याच 1-0 आघाडीवर पहिली फेरी संपली. त्यानंतर दुसऱ्या फेरीत महेंद्रकडून अपेक्षित आक्रमक सुरुवात झाली. पृथ्वीराजनं त्याला चोख प्रत्युत्तर देत बचाव तगडा ठेवला. मात्र यावेळी पंचांनी पृथ्वीराजला नकारात्मक खेळासाठी ताकीद दिली आणि त्यालाही गुण मिळवता न आल्यानं महेंद्रला 1 गुण बहाल करण्यात आला. लढत अखेरच्या मिनिटात असताना चढाओढीत महेंद्रला पुन्हा एकदा पंचांकडून ताकीद देण्यात आली. यावेळी पृथ्वीराजने थोडा चपळपणा दाखवत महेंद्रला ताकदीने कक्षाच्या बाहेर नेत 1 गुणाची कमाई केली. पृथ्वीराजने दुसरा गुण मिळवल्यानंतर त्याबद्दल महेंद्र गायकवाडने पंचांच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त केली. याच गुणाला महेंद्र आणि त्याच्या संघानं आक्षेप घेतला. पृथ्वीराजला दुसरा गुण हा चुकीच्या पद्धतीने देण्यात आल्याचं त्यांचं मत होतं. लढतीची 16 सेकंद राहिली असताना पृथ्वीराज 2-1 असा आघाडीवर होता. त्या क्षणी आक्षेप फेटाळल्यानं महेंद्र मॅटवरून बाहेर पडला आणि पुन्हा परतलाच नाही. पृथ्वीराजला 1 गुण देण्याचा निर्णय न पटल्यानं अखेरची 16 सेकंद राहिली असताना महेंद्रनं मॅटवर परतण्यास नकार दिला.
त्यामुळेच पंचांनी पृथ्वीराजला विजयी घोषित केलं. थोड्या वेळानं पंचांच्या या निर्णयावर नाराज असलेल्या महेंद्र पंचांच्या दिशेने धावला, मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करून त्याला अडवले. त्यापूर्वी त्यानं माती विभागात परभणीच्या साकेत यादवला चितपट केलं होतं. मात्र किताबाच्या लढतीत सलग दुसऱ्यांदा त्याला पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. याआधी गादी विभागाच्या अंतिम लढतीमध्ये डबल Maharashtra केसरी शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ हे एकमेकांसमोर उभे ठाकले. लढत सुरू होताच एका मिनिटाच्या आत पृथ्वीराजनं दोन वेळच्या विजेत्या शिवराज राक्षेला ढाक डाव लावत चितपट केलं. मात्र हा निर्णय वादग्रस्त ठरला. पंचांनी मोहोळला विजयी जाहीर केल्यानंतर पृथ्वीराजच्या समर्थकांनी त्याला उचलून घेऊन जल्लोष केला. शिवराजनं या निर्णयाला आव्हान दिलं. त्याचे प्रशिक्षकही चॅलेंज स्वीकारा अशी मागणी करत होते. पंचांनी त्यांचे आवाहन फेटाळले. शिवराज हा कुस्ती महासंघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांच्याकडे दाद मागत होता. ते त्याची समजूत काढत होते, पण चिडलेल्या शिवराजनं काहीच ऐकलं नाही. रागाच्या भरात शिवराजनं पंच दत्ता माने यांची कॉलर पकडून त्यांना लाथ मारली. त्यात ते खाली पडले. त्यामुळे सर्वच पंच चिडले. यानंतर सर्वत्र गोंधळ उडाला. पोलिसांनी शिवराजला बाहेर नेले. मी पराभूत झालेलो नाही, माझे दोन्ही खांदे टेकले नव्हते, त्यामुळे कुस्ती चितपट झालेली नाही. पंचांनी या क्षणाचा रिव्ह्यू बघावा अशी शिवराजची मागणी होती. ती मागणी फेटाळून लावल्यानं तो संतप्त झाला. यानंतर शिवराजने प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी आपली बाजू मांडताना तो म्हणाला, मला हा निर्णय मान्य नाही. कुस्तीमध्ये दोन्ही खांदे टेकले असतील तर हार मानण्यात येते. मला रिव्ह्यू दाखवा, जर माझे दोन्ही खांदे टेकलेले दिसले तर मी हार मानायला तयार आहे. पंचांनी माझ्यावर अन्याय केलाय. मी ट्रिपल Maharashtra केसरी होणार म्हणून माझ्यावर अन्याय झालाय. मला पराभूत करण्यासाठी हे जाणून बुजून करण्यात आलंय. मी रिव्ह्यूची मागणी केली आहे. सामन्याचा व्हिडिओ पाहून त्यावर निर्णय द्यावा. कुस्ती चितपट झालेली नाही तरी पंचांनी मला पराभूत घोषित केलं, त्यामुळे माझा राग अनावर झाला. तसेच शिवराजचे वस्ताद अर्जुन पुरस्कार विजेते मल्ल काका पवार यांनीही पंचांच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, कुस्तीत दोन्ही खांदे टेकले असते तर शिवराज हरला असता. तसं असतं तर मी स्वतःच त्याला बाजूला नेलं असतं, पण पंचांच्या निर्णयावर अपील देणं गरजेचं होतं. रेफरीने स्क्रीनवरती पाहून निर्णय देणं गरजेचं होतं, परंतु तसं काहीच घडलं नाही. आम्हाला हा निर्णयच मान्य नाही, असे ते म्हणाले. पुढे शिवराजच्या अतिआक्रमकतेविषयी बोलताना त्यांनी सांगितले की ढाक डावावर कुस्ती चितपट होऊ शकत नाही. त्या क्षणाला पंचांनी पृथ्वीराजला 4 गुण देणे अपेक्षित होते, परंतु पंचांनी शिवराजची तो क्षण पुन्हा पाहण्याची विनंती मान्य करायला हवी होती. अन्याय झाल्याच्या भावनेने शिवराजकडून पंचांना मारण्याची चूक झाली, त्याने तसं करायला नको होतं, असेही ते म्हणाले. या सगळ्या राड्यानंतर पंचांशी गैरवर्तवणूक केल्याचा ठपका ठेवत महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षेचे राज्य कुस्तीगीर संघाकडून 3 वर्षांसाठी निलंबन करण्यात आले.
संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी स्पर्धा संपल्यानंतर तातडीच्या बैठक बोलावून हा निर्णय घेतला. स्पर्धेत गादी विभागातील अंतिम लढतीत पृथ्वीराजकडून चितपट झाल्यावर शिवराजने पंचांना लाथेने मारलं, तर किताबी लढतीत पंचांचा निर्णय न पटल्यानं महेंद्रने लढत सोडून जाताना पंचांना शिवीगाळ केली होती. या त्यांच्या गैरवर्तणुकीमुळे अंतिम लढत झाल्यावर पंचांनी मल्लांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी स्पर्धा केंद्रावरच ठिय्या आंदोलन केलं होतं. या सामन्याच्या निर्णयाच्या रिव्ह्यूची मागणी शिवराज राक्षेने केली होती. रिव्ह्यूमधून सगळी स्पष्टता मिळते, त्यामुळे रिव्ह्यू घेण्याचा अधिकार हा प्रत्येक स्पर्धकाला असतो, तो पंचांनीही मान्य केला पाहिजे, असं मत काही तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. या सगळ्यावर कुस्ती अभ्यासक मतीन शेख यांनीही आपलं मत व्यक्त केलंय. ते म्हणालेत, कुस्ती चितपट झाल्याचा निकाल देताना पैलवानाचे दोन्ही खांदे जमिनीला समांतर आहेत का हे तपासणे महत्वाचे असते. जो निकालाचा व्हिडिओ आहे त्यात शिवराजचा दुसरा खांदा टेकलेला दिसत नाही. शिवराज हा अंगानं मोठा असलेला पैलवान आहे. अशा पैलवानांचे खांदे रुंद असतात तर मान छोटी असते. ढाकडाव टाकताना वरचा पैलवान समोरच्या पैलवानाची मान आवळतो, त्यामुळे मानेखालून हात येत असल्यानं खांदा टेकलेला दिसत नाही. अशा वेळी पंचांनी निकाल देण्याआधी काही वेळ थांबणं अपेक्षित होतं. साईड पंचांनी सरपंचाकडे पाहून लगेचच निर्वाळा दिला. त्याही वेळेस थोडं थांबायला पाहिजे होतं. पृथ्वीराजनं सुद्धा ढाकडाव टाकल्यावर आपला उजवा पाय शिवराजच्या अंगावर टाकायला पाहिजे होता. तसं झालं असतं तर संभ्रम निर्माण झाला नसता असं मला वाटतं, असे ते म्हणाले. या वादग्रस्त सामन्याविषयी तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.